श्री शिवाय नमस्तुभ्यं, har har Mahadev. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या Adhyatmik ShivPuran या चॅनलवरती. देवादिदेव महादेव म्हणजेच रुद्राधिरुद्र महारुद्र शनिरुद्र यांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगली इच्छा पूर्ण हो. चला तर मग आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूयात. शिवाच्या शिवालयात भगवान शिवशंकराचे शनिवारचे विशेष सर्व प्रकाराच्या दुःखांचा, समस्यांचा, साडेसातीचा नाश होणारे, निवारण करणारे साधे सोपे सोळा प्रभावशाली उपाय. नंबर एक, भगवान भोलेनाथाची कृपा प्राप्त करण्यासाठी शनिवारी शिवलिंगावर पाच वेगवेगळ्या प्रकाराची फुले अर्पण करावे. तुम्ही खूप मोठ्या अडचणीत असाल, मोठे काम अडकलेले असेल, कितीही मोठे मनातलं संकट असेल, पूर्ण करायचं असेल तर शनिवार हा भगवान मारुतीला समर्पित आहे आणि भगवान महादेवाचा एक रुद्र अवतार आहे बजरंगबली. म्हणून संध्याकाळी प्रदोष काळामध्ये साडेसहा ते सात या वेळेमध्ये मारुतीरायाच्या मंदिरात जाऊन थोडेसे तेल समर्पित करून फुटाणे घ्यायचे आहेत आणि थोडासा गूळ मारुतीरायासमोर हे ठेवून मनोभावे नैवेद्य समर्पित करून पूर्ण हनुमान चालिसा मनोभावे म्हणावे आणि एक दिवा प्रज्वलित करावा. असे तुम्हाला चार ते पाच शनिवार किंवा मंगळवार करायचे आहे. नंबर दोन, शनिवारी भगवान शिवाची पूजा करणे शुभ मानले जाते, म्हणून शिवाची पूजा आवर्जून करावे आणि एका भांड्यात तेल घेऊन त्यामध्ये तुपा तुमचा चेहरा पहा आणि ते तेल दान करा. शनिवारी शनियंत्राची पूजा करा आणि हनुमानाला लाल फूल अर्पण करा. नंबर तीन, शनिवारी किंवा अमावस्येला संध्याकाळी पितरांसाठी दक्षिण दिशेला चौमुखी असलेला तेलाचा दिवा लावावा आणि हा दिवा लावल्याने पितरांचे मार्ग प्रकाशित करते आणि तुम्हाला त्यांचा आशीर्वाद प्राप्त होतो. पितरांचे देवता आर्यमान पितरांवर प्रसन्न होऊन तेही आपल्याला आशीर्वाद देतात. नंबर चार, सलग अकरा शनिवार शेंदूर आणि चमेलीच्या तेलाचा दिवा हनुमानाच्या मंदिरात समर्पित करावे. तसेच लाल लंगोटा किंवा सेंदूर कलर कलरचं एखादं वस्त्र हनुमानाच्या मंदिरात भगवान बजरंगबलीला समर्पित करावे. हनुमान हे शनिदेवतेचे परम मित्र मानले जातात, त्यामुळे हनुमानाची उपासना केल्याने शनिदेवाची सुद्धा कृपादृष्टी राहते, कुठलीही अडचण दुःख येत नाहीत. नंबर पाच, प्रत्येक शनिवारच्या दिवशी वाहत्या पाण्यामध्ये तांदूळ शिजवून भात बनवून घ्यावा. त्यामध्ये थोडेसे दही टाकून हळदी कुंकू टाकून एक अखंड नारळ घेऊन वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यावे. असे केल्याने घरामध्ये जो काही कालसर्प दोष आहे, वास्तुदोष आहे तो नष्ट होतो. तर भात शिजवताना आपल्याला फक्त वाहत्या पाण्यात सोडायचा एवढाच भात शिजवायचा आहे, आपल्या घरी घरी खाण्यासाठी शिजवायचा नाही. नंबर सहा, शनिवारचा दिवस तसेच मंगळवारचा दिवस हा हनुमानाला समर्पित आहे, त्यामुळे शनिवारी तीळ दान करा. तसेच गरजू व्यक्तींना ज्या काही गरजेच्या वस्तू आहेत त्या दान कराव्या. असे केल्याने पितृदोष दोष दूर होऊन त्यांची कृपादृष्टी सदैव आपल्यावर राहते. तुमच्या जीवनामध्ये प्रगतीचे मार्ग मोकळे होतात. तर हे काळे तीळ तुम्ही मंदिरात सुद्धा दान करू शकता. नंबर सात, पिंपळाच्या झाडाचे सुद्धा खूप महत्त्व आहे. पिंपळाच्या झाडामध्ये सर्व देवांचा वास असतो. पिंपळाचा पिंपळाच्या झाडाची पूजा शनिवारच्या दिवशी किंवा रोज जरी केली शनिदेव प्रसन्न होतात. पण शनिवार रविवारी कधीही पिंपळाच्या झाडाची पूजा करू नये किंवा पाणी अर्पण करू नये. शनिवारच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली एक कंकर असेल किंवा पिंपळाच्या बुडामध्ये कच्चे दूध समर्पित केल्याने शनिदेवाच्या दुष्प्रभावापासून वाचण्यासाठी शनिदेवाची आपल्यावर कृपा राहते. तसेच मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करावा. नंबर आठ, पौराणिक कथेत असे म्हटले आहे, आयुष्यात कधीही पशुपक्ष्यांना छळ छळू नका. असे म्हटले आहे की आयुष्यात असहाय्य व्यक्तीला त्रास देऊ नका. अशा व्यक्तींना पशुपक्ष्यांना त्रास दिल्यास राहूचा क्रोध वाढतो, राहूचे बळ वाढते. विशेष म्हणजे अमावस्याच्या दिवशी कुत्रा, कावळा, गाई, म्हैस यासारख्या प्राण्यांचा कधीही अपमान करू नये किंवा त्यांना मारहाणही करू नये. प्राण्यांना अन्न पाण्याची व्यवस्था नसेल तर तशी व्यवस्था करून द्यावे. असे केल्याने पितृ प्रसन्न होतात. शनिदेव यांचा सदैव आशीर्वाद आपल्या पाठीशी राहतो. नंबर नऊ, शनिदेवाला शमीचे झाड हे अतिप्रिय आहे. शनेश्वरी अमावस्येला किंवा शनी अमावस्याला शमीच्या झाडाची मनोभावे पूजा करून त्या झाडामध्ये किंवा जवळ एक दिवा प्रज्वलित केल्याने शनिदेव प्रसन्न होतात. ते काही शनी दोष आहेत, शनिदोष संबंधित त्रास आहेत ते पूर्ण मुक्त होतात असे म्हणतात. अमावस्या दिवशी शमीच्या वृक्षाखाली मुळांना काळा कपडा बांधून किंवा काळा धागा बांधून त्या आपल्या उजव्या हातात बांधल्यामुळे खूप फायदे होतात. नंबर दहा, पिंपळाची अकरा पाने घेऊन स्वच्छ पाण्याने धुवून घ्यावीत आणि ह्या पानावर शेंदूर किंवा चंदनाने श्रीराम असं नाव लिहा लिहावं. त्यानंतर या पानांची माळ बनवावी. हनुमानाच्या मंदिरात जाऊन ही माळ हनुमानाला समर्पित करावे. भगवान हनुमान हे श्रीरामाचे सर्वात मोठे भक्त आहेत. त्यामुळे भगवान श्रीरामाचा तर आशीर्वाद मिळतोच, पण हनुमानही आपल्यावर कृपादृष्टी करतात. नंबर अकरा, असे म्हटले जाते की ज्याला साडेसाती आहे त्या व्यक्तीने शनिवारच्या दिवशी किंवा अमावस्येच्या दिवशी साडेसातीपासून मुक्त मिळवण्यासाठी खाली चारपैकी कुठलाही एक उपाय करावा. नंबर एक, स्नान आणि ध्यान मनोभावे करावे. गंगाजलामध्ये काळे तीळ मिसळून भगवान शिवशंकराच्या मंदिरात शिवलिंगाला अभिषेक घालावा आणि मनोभावे प्रार्थना करावी. नंबर दोन, हनुमानाला वस्त्र अर्पण करा आणि हनुमान चालिसा अकरा वेळा पाठ करा. यामुळे शनी सा शनी साडेसातीपासून शनिदोषाचा जो काही जास्त बळ आहे तो कमी होतो आणि मुक्ती मिळते असे सांगितले जाते. नंबर तीन, अमावस्याच्या दिवशी किंवा शनिवारच्या दिवशी भगवान श्रीकृष्णाची मनोभावे पूजा करावी. भगवान श्रीकृष्णाला मोराची पिसे आणि बासरी मनोभावे मंदिरात जाऊन अर्पण करावे. यामुळे साडेसातीचा प्रभाव कमी होतो. नंबर चार, शनी दोषासाठी या विशेष दानधर्माचे महत्त्व आहे. चामड्याची चप्पल, बूट, काळी छत्री, काळी घोंगडी, काळी उडीद डाळ, मीठ इत्यादी वस्तू आवर्जून दान करावे. जी काही साडेसाती आहे त्यामधील प्रभाव कमी होतो. नंबर बारा, शिवपुराण कथेत असे म्हटले आहे की पिंपळाच्या झाडाखाली शनिवारच्या दिवशी मोहरीचा एक दिवा प्रज्वलित करावा आणि एक लोटा जल पिंपळेश्वर महादेव स्मरण करून अर्पण करावे. एखादा व्यक्ती पिंपळाच्या झाडाखाली जातो आणि नमस्कार फक्त करून येतो, खाली आत माघारी आला तर माता दरिद्रता हिचेही पिंपळाच्या झाडाखाली वास असतो. दरिद्रता आहे लक्ष्मीची बहीण, ही प्रवेश करते. तर तुम्ही जे काही तुमच्याजवळ आहे ते पिंपळ देवतेला मनोभावे समर्पित करा. यामुळे माता लक्ष्मी आणि नारायण आपल्या घरी वास करतात हे आवर्जून म्हटले आहे. नंबर तेरा, ज्या व्यक्तीला खूप कर्ज झालेले आहे तर अशा व्यक्तीने फक्त शनिवारच्या दिवशी महादेवाचे स्मरण करून महादेवाचा रुद्र अवतार असणारे हनुमान यांच्या मंदिरात जाऊन एक तिळाच्या तेलाचा दिवा आणि सिंदूर समर्पित करून एक सिंदूरचा टिकळा बजरंगबलीला मनोभावे हनुमान चालिसा अकरा वेळा म्हणून मग लावावा. यामुळे कितीही मोठे कर्ज असो तुमच्या कर्जातून नक्की मुक्तता मिळण्यासाठी कुठून ना कुठून मार्ग मोकळे होतात. नंबर चौदा, अमावस्याच्या दिवशी किंवा प्रत्येक शनिवारी तुमच्या घरामध्ये एखादा व्यक्ती खूप आजारी आहे किंवा सारखा आजारी काही ना काही आजार असेल तर संध्याकाळी प्रदोष काळामध्ये नदीच्या काठावर, तलावाच्या काठावर एक तुपाचा दिवा लावावा. शहरामध्ये असाल तर नदी तलाव नसेल तर जो आपला पिण्याच्या पाण्याचा माठ आहे तो एक तुपाचा दिवा लावावा आणि त्यात काळे तीळ चिमूटभर टाकावे. घरातील आजारपण दूर होऊन घरामध्ये धनसंपदा लाभते. नंबर पंधरा, घरामध्ये लक्ष्मी स्थिर नसेल, पैसे टिकत नसतील तर शनिवारच्या दिवशी थोडे काळे तीळ, थोडे तांदूळ, थोडे जौ म्हणजे गहू सालीसहित ते घेऊन सर्व साहित्य एका वाटीत मुख्य दरवाजाच्या बाहेरच्या साईडला शनिवारच्या दिवशी ठेवावे आणि रविवारी ती वाटी उजव्या हातात घेऊन शिवाच्या मंदिरात अर्पण करून एक तांब्या जल सम अखंडित धार न होता हळूहळू श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करावा, ते जल समर्पित करावे. नंबर सोळा, भोलेनाथाला जवस आणि बेल आणि अगस्तीचे फूल अर्पण केल्याने तो प्रसन्न होतो. आपल्या इच्छा असे आपल्या इच्छित वरदान देतात. तसेच संकल्प करून मनोभावे पूजा करत करत असाल तर भगवान शिवशंकर बेल, जवस, फूल मनोभावे अर्पण करणे खूप शुभ मानले जाते. तसेच माणसाचा मानसन्मान सुद्धा वाढतो. har har Mahadev. ओम नमः शिवाय. ओम रुद्राय नमः. ओम हनुमते नमः. धन्यवाद.